नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे मंडळी, उन्हाळ्याची सुट्टी पडली की प्रत्येक जण कुठे ना कुठेतरी जातो. तसंच आज आहे ना, माझी विहायला काही सुट्टी नाही, शाळेत जात नाही, तरी पण कसं आहे ती मामाकडे निघाली आहे दोन दिवस. सोनालीची ताई येणार आहे, सो सासरवाडीत निघालो आहे परत एकदा. सासरवाडीचा ब्लॉग बघूया, सासरवाडीत काय पाहुणचार वगैरे होतो काय ते व्हिडिओमध्ये पण टाकूया. पण हे बघा, विहा आमची तयार झाली आहे. चला निघूया. काल पडली आहे तोंडावर.
हम्म, दात लागलाय.
सोनाली निघूया. सोनालीचा काय आनंद वेगळाच असतो माहेरी जायचं असेल तर. चल रे, येतो,
बाय.
बाय. राजू चल. प्राजू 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 बरेच दिवस गावाला राहिली आहे, या आशेवरती मला कोणीतरी गणपतीपुळेला नेईल.
Bye bye.
Raju कधी जाऊया गणपतीपुळेला?
नाही, मी आता चालली उद्या मुंबईला.
उद्या मुंबईला झालेस? अरे बापरे, आंबे बिंबे खाल्लेस ना, मज्जा आली. चला चला मंडळी, चला मंडळी, आता काय गाडीवर शूट करत नाही, कारण प्रत्येक वेळी आहे ना आपण, तुम्ही सग सगळे सांगत असता की गाडीवर जाताना कुठे कॅमेरा वगैरे हाताळू नको, सांभाळून गाडी चालव. तर आता भेटतो तुम्हाला सासरवाडीत. चला चला, फायनली सासरवाडीत पोचलोय. काय हो, नमस्कार. चला मंडळी, सासरवाडीत आलो होतो आणि कसं झालंय, विहाला मामाकडे सोडायच्या म्हणजे घरातून निघत होतो, पण आपल्याला जेवणासाठी खास पाहुणचारासाठी थांबवलं आहे. सो आपण आता दुपार झाली आहे, जेवायला आपण थोडं बसणार आहोत. त्या अगोदर म्हटलं सगळ्यांची ओळख करून देतो. आमचे साडू साहेब आहेत, नमस्कार. यांचं हेदळी हेदली गाव आहे, ओमासरे म्हणून आहेत. तर आपण खेकडे पकडायला गेलो तो व्हिडिओ दोन वर्षापूर्वीचा बघितला असेल तुम्ही. चला, आणि ह्या सोनालीच्या ताई आहेत, आत्याच्या मुलगी, ही त्यांच्या दादांची मुलगी आहे. नमस्कार. आणि इकडे बघा, आंबे किती खाल्लेस? मोजलेच नाही? अरे वा, चला एन्जॉय. इकडे बघा, आज मस्तपैकी बेत आहे. चला, वडे, मटन, चिकन आजचा बेत आहे. मस्तपैकी जेवूया, नंतर आपण घरी जाऊया. दुपारचं ऊन होतं म्हणून थांबलो होतो. आपण परत कधीतरी वेळ काढून येऊ, तेव्हा सासरवाडी तुम्हाला फिरू, पूर्ण फिरवू. खाली एक मस्तपैकी नदी आहे आणि समोरच भवानीगड आहे. चला जेवून घेऊया.
तुम्ही घ्या ना, भाऊजींना द्या आणि हे द्या इकडं.
चला मस्तपैकी आपण सगळेच जेवायला बसलोय. इकडे बघा, आज आम्ही दोघेही जावई आल्यामुळे मस्तपैकी बेत ठरलाय.
काय देऊ तुला? फिश आंब्याचं देऊ?
वडे आहे, मटण आहे, इकडे चिकन आहे.
मग काय देऊ?
चला मंडळी जेवायला या. सोनाली खुश आहे. सोनाली
भाजी कुठे आहे माझी?
चला मंडळी, मस्तपैकी दुपारी जेवण झाल्याच्या नंतर थोडा आराम झाला सासरवाडीत. आता बघा विहा आहे ना इकडे, सगळ्याच त्यांच्या ताई आल्यात, त्यांच्याबरोबर खेळते. पावसाचं वातावरण झालंय थोडं. बघा पावसाने पूर्ण वातावरण केलंय. विहा इकडे अंगणात वाट बघते, परत एकदा पाऊस येतोय. मामाकडचा पाऊस बघायला विहा थांबणार आहे आज. सोनाली चल एन्जॉय कर, मी घरी जातो. सोनाली इकडे आल्यानंतर तिच्या स्म-, तिच्या चेहऱ्यावरची स्माईल वाढते. चला पाऊस कुठेतरी गडगडतोय, पाऊस येण्याच्या अगोदरच आपण इथून निघूया. सोनाली चल टाटा. चला साहेब, बाय. सोनी
बाय बाय.
सोनाची मोठी कुठं आहे सोना ही?
विहा मस्ती करू नको बाय, मस्ती करू नको हा.
बाय बाय कर, बाय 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 बाय.
टाटा कर टाटा.
ए ते बघ,
बघ
तू एकटीच आहे.
विहा बघा किती मस्त खेळते.
होय
सोनाली लक्ष ठेवा. सोनाली इकडे माहेरी आल्याच्या नंतर बघा चहा पण तिच्या बाबांनीच दिला तिला, सगळं आरामात असतं.
हो मग दरवेळेला पडशील.
चला आमची छोटी परी पावसात भिजण्याच्या तयारीत आहे.
तिथं ना तिथं.
विहा टाटा.
ए बाय कर पप्पांना. होय.
टकली.
हा
काहीतरी वेगळंच खेळते.
ए साख.
चला निघालो होतो पण हेल्मेट विसरलोय. तुमच्या सासरेबुवांनी हेल्मेट आणलं. चला होय होय, चला पटकन घरी जाऊया, पाऊस नाही तर गाठेल. चला मंडळी फायनली घरी पोचलोय. घरी येता येता पावसाने गाठलंच असतं, थोडेसे शिंतोडे उडवले पण पाऊस काय आला नाही. बघा पूर्ण सहा वाजलेत आणि सहा वाजताचं असं गावाकडचं वातावरण आहे. सो बघूया आज रात्री तर काय पाऊस येणार नाही. आता विहाला सोडून आल्याच्या नंतर घर पूर्ण खाली खाली वाटतंय. सो थोडंसं नक्कीच चिलबिल असतंय पूर्ण. दिवसभर कसं इकडे तिकडे फिरत असायची, त्याच्यामुळे गडबड मस्ती सगळी तिची चालू असायची. आता थोडंसं घर खाली खाली वाटतंय, एवढं मात्र खरं. असं दोन दिवसाने ती राहून परत एकदा मामाकडून घरी येईल. आता घरी आलोय, थोडं रिफ्रेश होतो आणि बघूया पाऊस पडतो काय. पाऊस पडला तर मात्र नक्की सांगेन आणि थोडंसं आराम करेन, झोपेन, उद्या परत व्हिडिओमध्ये भेटेन. मंडळी आज आहे दुसरा दिवस. काल आपण विहाला सोडून फायनली घरी आलो. घरी विहाची मजा मस्ती चाललेली असायची, धावपळ चाललेली असायची. तर आता कुठेतरी मिस झाला एक दिवस, म्हणजे असं चुकल्या चुकल्यासारखं मला देखील वाटतंय. तर जर आपण तिला फोन वगैरे केला तरी मामाकडे मस्त ते एन्जॉय करते. सो आजचा आहे दुसरा दिवस. पोरं बघा मजा मस्ती करायला एकदम उत्सुक आहेत. मुंबईवरून पोरं सगळे आले आहेत, अर्धी अर्धी गावातली आहेत. तू गावचा आहेस ना? हा गावचा आहे म्हणून दाखव, तोंड दाखव तुझं. आंबा बघ लागला, आंबा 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 खाल्लास त्याचं लागलंय सगळं. ए कोणी कोणी आंबे खाल्ले?
मी मी खाल्ले
सगळ्यांनी खाल्ले आंबे? खाणार आहेस की खाल्लास?
खाल्लं.
अरे मग साठं बेटं करवंद बिरवंद कधी तुम्ही गोळा करणार?
आम्हाला भेटत नाही ना. आम्हाला
भेटत नाही, तुम्ही रानात जात नाही, मोबाईलवर असता सगळी. तुम्हाला एक दिवस रानातच न्यायला हवंय. चला इकडे प्राजू बघा आमची मुंबईवरून खास कशासाठी आलेली असते गावी ते तुम्हाला दाखवतो. आणि तिचे काय काय अशी कामं असतात इकडे गावाला आल्याच्या नंतर बघा. हे बघा आंब्याची साठ, किती आंब्याची साठ घातलीस अशी की किती?
वीस आंबे. वीस.
वीस आंब्याची साठ. हे बघा तिकडे पण आहेत. आता हे दोन दिवसात सुकणार आहेत आणि प्राजू मुंबईला पण जाणार आहे सगळं घेऊन, सगळे घेऊन जाणार.
घेऊन जाणार.
हे तुम्हाला नाही ठेवणार पोरांनो आता, हां नाही तुम्हाला. बघा मस्तपैकी साठ. हे असे आंब्याची साठं कोण कोण अजून घालतं मुंबईतून येऊन, म्हणजे गावाला राहिल्यावर हे आंब्याची साठं अजून कोण कोण घालतं ते आवर्जून कमेंट करून सांगा. कारण काय आहे, हे देखील दृश्य आता कोकणात दुर्मिळ व्हायला लागलंय. फार कमी लोक अशी आंब्याची साठं घालतात. कारण कसं आहे, आंबा बाहेरच चाललाय कोकणाच्या असं वाटायला लागलंय. पण हे काही हापूसची साठं नाही आहेत. हे बघा ह्या ह्या आंब्याची ना प्राजू, हा साधा रायवळ पण नाही, वेगळी जात आहे त्याची.
साधा रायवळ आंबा.
तर तो हा जो आंबा आहे ना त्याची साठं प्राजूने सगळे आंबे जमवले पडलेले आणि त्याची साठं घातली आहेत. प्राजू किती दिवस लागतील सुकायला?
दोन दिवस लागतील प्रॉपर उन्हामध्ये.
दोन दिवस प्रॉपर उन्हात साठं घा घातलेले आहेत का आता?
बाबा तिकडं बघ.
ती सुकले. हा, अळूची उसरी.
अजून काय काय केलंस खरं सांग. अळूची उसरी. आता अळू हे फळ कोणाला माहिती नसेल तर ते एकदम चिकूसारखं असतं, पण ते थोडंसं एकदम वेगळं असतं.
ए पकड
तर त्याची उसरी घातली आहे.
पकड
करवंद नाही भेटली ना पिकलेली अजून?
नाही, करवंद गेलोच नाही करवंदाला ना.
ती बघ करवंद.
हां पिकलेली पण अजून आता आत्ताशी पिकायला लागली आहेत. ही पोरं म्हणतात आम्हाला करवंद भेटतच नाही. आता रानात घेऊन जातो तुम्हाला सगळ्यांना.
संध्याकाळी घेऊन जा
मला ना
हां सगळ्यांना घेऊन जाऊया आपण.
सर्वांना.
सो बघा प्राजू आता मुंबईत मुंबईत कधी निघणार? उद्या.
उद्या.
उद्या प्राजू मुंबईत निघणार. ही साठं वगैरे घेऊन पॅक करून मुंबईला. तुम्हाला काय नाही, तुम्ही राहा कोया चुपीत. चला
आम्ही खाताव काहीतरी.
काहीतरी काय खाता, काय खातोस तू?
आम्हाला भेटला. मी हा खाता.
काय आंबा? हा हे बघा सगळ्या उचापत्या आहेत पोरांच्या, जाम धमाल मस्ती चाललेली असते.
मी इकडं जाणार.
प्राजू ए पडला आंबा, पडला, बघा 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 आंबा पडल्यावरती अशी प्राजू धावत जाते. <laughs> काय नाही, कोणालाच देऊ नको.
बाय मला आंबा. मला नेणार आहेत ना मला.
लहानपणी असं कोणाच्या पण आंब्याखाली आम्ही उभे राहायचो, आंबा पडला की सगळी पोरं धावत जायचं.
आम्हाला दोघां दोघांना बाय तुला
बघू दे बघू दे बघू दे
मला पण
बघू दे, मी आता टेस्ट करतो जरा.
हा.
हे बघा आता पडलेला फ्रेश आंबा फुटलाय थोडासा, रसाळ आहे ना?
रसाळ खा ना, गोड आहे नक्की.
खाऊ ना नक्की? चला हे बघा हे असा फोडतो आता, खालून चीक आहे म्हणून पडल्या पडल्या आंबा खायचा तर वरून असा चावा मारायला लागतो. गोड आहे.
इथला कोणीतरी आंबा खाल्ला.
आपल्याला फक्त माहिती असतो हापूस, पण असे बरेच आंब्याचे प्रकार आहेत जे चविष्ट आंबे असतात.
नेत्रा घे.
चला, मजा आली. Thank you Praju.
Welcome.
चला पोरांनो, आता तुम्हाला कोय देतो. हा, आता एका आता मी वरून चावला आहे थोडासा भेटला, पण कसं आहे, आंबा जर एकच भेटला आणि मग बाकीच्या पोरांना वाटायचं असेल तो कसा वाटतात तो देखील दाखवतो.
हा भेटला मला. मला भेटला आंबा. कोय कोय कोय
प्राजू धर कॅमेरा. चावला आहे, पण आता बाकीचे जे साल आहे ना ते पोरांना कसे देतो बघा. मला मोह आवरला नाही म्हणून मी चावला. हे बघा, हे घे, हे बघा अशी साल एका एकाला वाटतोय मी. एका बाजूला मी चावा घेतलाय, त्या बाजूने मी देत नाही. बरोबर चालेल ना?
हा.
हे घे तुला. हे कोय कोण लावे? त्याला आंबा भेटलाय.
बायाला पण
हे दादू तुला नकावड
नकाळ
बाय, तुला हवाय?
खाल्ला ना, आवडलं मला.
हे घे तुला.
हा
आणि ही कोय मला. खाऊ ना?
हा हा
हा, तुम्हाला रोज भेटतात ना? हा चला. असे वा असं वाटप असायचं. ही घे, घे साल घे कोणाला, ही घे.
मला मला
हा, या बाजून तोड तोड तोड. मी या बाजून चावा मारला. मजा येते आंबा खायला. मजा आली ना रे?
हा
आ
एक नंबर, एक नंबर.
झाडावरून पडलेला ताजा आंबा.
मी तो आंबा खा. सालपात का खातोय? दाखव क्या, दाखव क्या आंबा.
गदरी खाल्लं पण.
मुंबईला तुम्ही कापून विपून आंबे खात असाल, इकडे गावाला असे खातात बघा. या हाताला झाडायचं, असं झाडायचं.
बघूया फक्त ही काय.
नेत्राची कुडणार.
जरा सावकाश का. ते बिटकी गावली. बिटकी म्हणजे काय? छोटा आंबा. आता लोकांना असं वाटायला लागलंय की बिटकी हा कुठला जातीचा आंबा आहे का काय, तसं नाही आहे.
नाही.
आता ह्याच आंब्यावर बारीक पडलेला म्हणजे बारीक आकाराच्या आंब्याला बिटकी म्हणतात. काही आंबे जातीने तसे छोटे छोटे असतात, मग त्या आंब्याला नाव पडतं बिटकी आंबा. बिटकी म्हणजे काय तर छोटा.
छोटा.
तर लोकांना आता काय मुंबईला काय असे बघितले मी युट्यूबमध्ये सांगतात, हा बिटकी प्रकाराचा तो काय आंबा असतो ना जातीचा, असं काय नसतं.
हं.
हा जाती वेगवेगळ्या आहेत, चव वेगवेगळी असते आंब्याची, ते अजून एक्सप्लोर व्हायचंच राहिलंय. मुळात हापूस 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 करून आपण प्रचंड म्हणतात ना एकदम हाईप क्रिएट केलेलं आहे.
वाय खा लवकर.
पण खरे आंबे खाण्याची मजा अशी झाडावरून पडलेले आंबे, चढून तोडून खाण्याचे आंबे, ही काय वेगळीच असते.
येते साल का साल का आणि इथं तुटून
सो हापूसला चव वेगळीच असते, एक वेगळाच अरोमा असतो नक्कीच.
खा
त्याला एक वेगळीच डिमांड आहे. पण कोकणात गावाला आल्याच्या नंतर तुम्ही असे देखील आंबे खाऊ शकता, मजा येते.
बाय.
ही मजा काय वेगळीच.
आता पोरांनो हे काय आहे माहिती आहे काय?
माहिती माहिती. काय खातोय?
प्राजू दिदी मारेल सगळ्यांना. तुम्ही कधी अळू बाप काढायला गेलो काय गावाला राहून?
मग
प्राजू दिदी बघा, ती लहानपणी जायची म्हणून तर आठवण. ए नाही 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 नाही, ती मुंबईत घेऊन जाणार आहे तुम्हाला.
ए नाही, ए कोणी खायचं नाही.
इकडे अळूचं झाड आहे ना, पडतात तेव्हा काढायचे
नाही, ह्या ह्या आलूवर नाही.
सबले सगळे उलगवले.
हाय एक पण नाही.
चला, प्राजूने माझ्या हातात दिली, आपण आताच त्याच्या ते मांड मांडवावरून इथून काढली आहे.
पण ते कच्चे. एक द्या, एक द्या, चला.
ए ए ए ए
एक ए मला एक.
हा जा, चला एक एक घेतलं तर आपण पण एक घेऊया. चला.
मी नाही घेतलं. आम्ही नाही घेतलेला.
हम्म
आम्ही नाही.
मजा. हा खाऊ असायचा आमचा लहानपणी शाळेतला. ते पोरांनो एक एकच घेतलं हो ना, लय मारेल आपल्याला प्राजू दिदी.
होय बघा,
खाऊन टाका.
आम्ही दोन दोन घेतले.
प्राजू दिदीला सांगायचं का नाही?
चांगला आहे. सांगायचं सांगायचं सांगायचं.
हं? ओके, काय सांगायचं? खाल्ली सगळी आम्ही, मी मार खायचे.
हा
मजा आली.
तुला संगीत.
तर मंडळी, या उन्हाळ्यादरम्यान कोकणात अशा बऱ्याच गोष्टींचा आनंद घेता येतो. सासरवाडीतून येऊन आपण हे उद्योग केलेत आज. आंबे पड आंब पडलेला आंबा खाल्ला आहे, उसरी खाल्ली आहे. सो ह्या गोष्टी देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये आवडल्या असतील I hope. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि नवीन कोणी आला असेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हॅलो,
भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण.
आपला रसा.
चला टाटा.